हां, नमस्कार मित्रांनो. तर आज तेरा ऑगस्ट आणि तेरा ऑगस्टसाठी आपण जी लेवल दिली होती ती लेवल वर्क झाली की नाही आपण पाहूया. पहिल्यांदा निफ्टी आपण बघूया. निफ्टीसाठी मी लेवल दिली होती चोवीस हजार दोनशेपासून मार्केट डाऊन होईल असं सांगितलं होतं आणि चोवीस हजार दोनशेपासूनच मार्केट डाऊन झालं आहे. पण लेट ट्रेड तुम्हाला मिळालेला आहे, हा खूप लेट मिळालेला आहे. साधारण चोवीस हजार दोनशे म्हणजे तेरा चाळीस म्हणजे एक वाजून चाळीस मिनिटांनी तुम्हाला ट्रेड मिळाला आहे. त्याच्या आधी तुम्हाला आपला ट्रेड कुठलाही मिळाला नव्हता आणि इथून सुद्धा तुम्हाला पंचवीस पॉईंटचं टार्गेट इझी मिळालेलं आहे. आणि काल मी सांगितलं होतं की मार्केट पडणार आहे, मार्केट डाऊन होणार आहे आणि त्याच पद्धतीनं आज मार्केट खूप पडलेलं आहे. जवळजवळ दोनशे सव्वा दोनशे पॉईंटनं मार्केट पडलेलं आहे. काल मी सांगितलं होतं, माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओ काढून बघा तुम्ही, मार्केट आज डाऊन होणार आहे. आणि इथं बँक निफ्टी आज तेरा ऑगस्टसाठी काय पन्नास हजार पाचशेची लेवल दिली होती मी, पन्नास हजार पाचशेची, आणि पन्नास हजार पाचशेच्या लेवलपासून मार्केट बरोबर नऊ वाजून वीस मिनिटांनी तुम्हाला ट्रेड मिळाला आहे आणि पूर्ण रॅली तुम्हाला कॅच करता आली असती आपल्या ट्रेडपासून, पूर्ण रॅली. त्याशिवाय मी फिन निफ्टीसाठी झिरो झिरोची जी लेवल दिली आहे तिथून बरोबर ॲक्टिव्ह झाला होता तो आणि खूप चांगलं जवळजवळ दोनशे सव्वा दोनशे पॉईंट मिळालेले आहेत झिरो झिरोमध्ये. तीस रुपयाचा ट्रेड दोनशे पंचवीस तीस रुपयाच्या आसपास गेलेला आहे झिरो झिरो, त्यामुळे प्रचंड प्रॉफिट याच्यामध्ये झालं आहे. तर आता उद्या चौदा ऑगस्ट आहे आणि गुरुवार आहे, तर गुरुवारी बँक निफ्टीची एक्सपायरी असते. एक्सपायरीची लेवलसुद्धा आपण बघायची आहे. त्याआधी निफ्टीची लेवल आपण बघूया. उद्यासाठी लेवल मार्क करून घ्यायची आहे चौदा ऑगस्टसाठी चोवीस हजार दोनशे ही लेवल मार्क करून घ्यायची आहे, चोवीस हजार दोनशे, चोवीस हजार दोनशे. त्यानंतर चोवीस हजार शंभर ही सुद्धा लेवल मार्क करून घ्यायची. ह्या दोन्ही लेवल मार्क करून घ्यायच्यात आपल्या चार्टवर. आणि या ठिकाणी मार्केटचा ट्रेंड तुम्हाला इथं ज्या बाजूला मार्केट ब्रेकआउट देईल त्या बाजूला तुम्ही ट्रेड इथं घेऊ शकता. या दोन लेवल आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. मी इथं लेवल लिहितोय चोवीस हजार दोनशे आणि चोवीस हजार शंभर, चोवीस हजार दोनशे आणि चोवीस हजार दोनशे, चोवीस हजार शंभर या दोन लेवल आपण घ्यायचे आहेत. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल चौदा ऑगस्टसाठी आपण बघायचे आहे. पहिली लेवल घ्यायची आहे ती लेवल पन्नास हजार सायकोलॉजिकल अंक आहे, पन्नास हजार ती लेवल घ्यायची आपण. हां, ही पन्नास हजार. आणि दुसरी लेवल आहे एकोणपन्नास हजार आठशे, जो सपोर्ट आहे एकोणपन्नास हजार आठशे ही लेवल घ्यायची आहे. हां, एकोणपन्नास हजार आठशे. या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर आपण मार्क करून घ्यायचे आहेत. तर इथं अंक लिहितोय मी पन्नास हजार आणि एकोणपन्नास हजार आठशे, या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपण मार्क करून घ्यायचे आहेत आपल्या चार्टवर, एकोणपन्नास हजार आठशे. ठीक आहे, तर या पद्धतीनं तुम्ही उद्यासाठीचा प्लॅन करू शकता. दोन्हीच्या दोन्ही चार्टवर लेवल तुम्ही घ्यायचे आहेत. आणि उद्याचा झिरो हिरो बँक निफ्टीमधून आहे आणि हीच लेवल वापरायची आहे बँक निफ्टीसाठी. पण जो प्रीमियम घ्यायचा आहे तो पंचेचाळीस ते पन्नास रुपयेचा प्रीमियम घ्यायचा आहे, पंचेचाळीस ते पन्नास, आणि तिथं तुम्ही झिरो हिरोचा प्लॅन करू शकताय. आपली नवीन बॅच सव्वीस ऑगस्टपासून आहे, खूप लांब आहे. आपले सगळे विद्यार्थी अतिशय चांगले प्रॉफिट कमवत आहेत, तुम्ही सुद्धा बघताय. दुसरी गोष्ट की उद्या चौदा ऑगस्ट रोजी आपल्याला दोन महिने होतात. दोन महिन्यामध्ये एक दिवस फक्त आपण स्टॉप लॉस घेतला आहे तो दहा जुलै रोजी, आणि ही ॲक्युरेसी इतकी चांगली मिळालेली आहे आपल्याला पहिल्या कॉलमध्ये. आपण जो लाईव्ह मार्केटमध्ये सगळ्या स्टुडंटच्या बरोबर जो घेतोय त्याच्यामधली ही ॲक्युरेसी आहे, खूप चांगली ॲक्युरेसी मेंटेन झालेली आहे. दररोज अतिशय चांगलं प्रॉफिट आपले विद्यार्थी कमवतात आणि मग आपल्या जॉबवर निघून जातात. तुम्ही स्वतः तसा ट्राय करू शकता आणि आपल्या बॅचला सव्वीस तारखेचे ॲडमिशन घ्या. तुम्हाला सुद्धा हा प्रयोग तुम्हाला नक्कीच करता येईल. धन्यवाद.